बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सार्वजनिक महोत्सवानिमित्त मोठ्या उत्साहात संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताह आयोजन करण्यात आले होते. सप्ताह कालावधीत सकाळी पारायण, उटी, उपहार, सायंकाळी आरती, प्रवचन आणि रात्री भागवत कथा अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. सप्ताहाची सांगता काल दिनांक 27 ऑगस्ट मंगळवार रोजी कथा वाचक भागवताचार्य कीर्तनकार गिरीशराज शास्त्री महानुभाव यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी पोहीचा देव संस्थानाचे महंत रंगनाथ भाऊ वायंदेसकर, महंत विश्वनाथ बाबा तसेच पंचक्रोशीतील महानुभाव भाविकांची उपस्थिती होती. कार्यक्रमात भजनी मंडळी पांडुरंग वाणी, बाजीराव दशमे, शिवहरी कोटुळे, विनायक मोरे, बाबूराव वाणी यांनी रंगत आणली. सांगता समारंभात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पत्नी नेहा क्षीरसागर, रामकृष्ण बांगर यांनी भेटी दिल्या. काल्याच्या कीर्तनानंतर भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.